नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे मानगाव निघोजे घाटामध्ये आणि आज एक नंबर फायनलचा थरार बघायला भेटला आहे. आज निलेशदादा काळे आणि विश्वास शेठ बुट्टे पाटील वराळे आज जुगलबंदी होती आणि बकासुर आणि जलवा आज घाटाचा राजा आणि एक नंबर फायनलचे मानकरी झालेले आहे. तर आज आपल्या समयेत आज गाडा मालक आहे किशोर भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे होतं एक आज नियोजन बकासुर आणि जलवाचं?
आज खऱ्या अर्थानं आमचे मित्र विश्वास भाऊ बुटे पाटील, पप्पू शेठ कामटे यांनी एक 10 दिवसापूर्वी आमच्या बैलगाडा क्षेत्रातला कोहिनूर हिरा ज्यांना समजलं जातं ते आमचे गुरुवर्य रामभाऊ टाककर, ते या नियोजनाचे खरे नियोजनाचा बादशाह रामभाऊ टाककर आहे. त्यांनी स्वतः बाबू शेठ खाडे असतील, निलेशदादा काळे असेल आणि आमच्या खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नरुभाऊ थिगळे असेल आणि आमचे मित्र विश्वासभाऊ बुटे पाटील असेल आणि आमच्या 0056 बैलगाडा संघटनेचे सर्व सभासद आणि पप्पू शेठ कामटे स्वतः असतील, विकास आप्पा बुटे पाटील असतील, यांनी ठरलं की आज आपल्याला चिखली या घाटात, प्रथमतः चिखली या घाटात नियोजन करायचं. खऱ्या अर्थानं आज निलेशदादा काळे यांचं दुसरं वर्ष होतं. दुसऱ्या वर्षाला आम्ही चिखली या घाटात बैल नेली आणि तिथं आज पहिल्यांदा म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, चिखलीला बैलगाडीची पंढरी म्हटलं जातं. त्या एवढ्या मोठ्या फडात असं म्हणतात ज्याची चारी फिट तोच तिथं हिट, या अर्थानं आज आमची चिखली या घाटात बारी झाली. आणि त्यानंतर मग पप्पू शेठ कामटे असतील, विश्वभाऊ असतील आणि निलेशदादा काळे असतील, बाबू शेठ असतील, या सर्वांनी नियोजन केलं की आपल्याला निघोजे इथं बारी करायची. मग आम्ही 3 वाजता इथं ह्या घाटात आलो आणि पहिल्यांदा बारी झुपल्यानंतर खऱ्या अर्थानं आज बारी घाटात राजा झाली. आणि नंतर फायनलला आमचे सगळ्याच नियोजनाचे संघटनेचे सगळेच सागर असेल, विशाल भाऊ असेल, आजीभाऊ असेल आणि सर्वच आमचे मित्र या सर्वांनी सांगितलं की बैलाचा कानपलटी करायचा आणि एकदम असा धप्पा द्यायचा. आणि खरोखर आज भैरवनाथाच्या कृपेने खरोखर म्हणजे सकाळी दुसरं वर्ष आणि पहिल्या इथं पहिल्या फेरीला घाटाचा राजा आणि नंतर मग पहिली 1 नंबरची फायनल, असा हा आजचा असा एकंदरीत थरार आज प्रेक्षकांनाही आणि आम्हालाही आनंद लुटायला भेटला. त्यामुळं खरोखर आज आम्ही सगळेजण आनंदात सहभागी झालो आणि एक वेगळाच आनंद आज आम्हाला घेता आला.
दादा नमस्कार.
नमस्ते.
बकासूर आम्ही कित्येक घाट बघतोय, कारण त्याचा कटिंग काळ पण बघितलाय आणि चांगला कमी काळ बघितलाय, तर कुठनं झाली खरेदी त्याची?
या बैलाची खरेदी आमचे मोठे बंधू विकासराव बुट्टे पाटील. खऱ्या अर्थानं या बैलाचं जे वैशिष्ट्य आहे, हा बैल घेण्याचं धाडस आमच्या बंधूंनी केलं आणि हा बैल आम्ही आंबेटांच्या जे या ठिकाणी आपला घाट भरतो त्या मैदानामध्ये आम्ही पडवळच्या गाडीमधनं हा बैल घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं एकच सांगेल की हा बैल ज्यावेळेस घेतला त्यावेळेस आम्हाला कितीतरी लोक म्हणत होती हा बैल का घेतलाय तुम्ही, पळूच शकत नाही बैल. पण ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, ज्या दिवशी आम्ही बैल घेतला आणि त्याच्यानंतर एक 8 ते 10 दिवसामध्येच आम्ही आमचं किवळे मामाचं गाव आहे तिथं केलं आणि तिथं फक्त एक पॉईंटांनी बारी पडली होती, पण तो पहिलाच घाट होता त्या बैलाचा. त्याच्यानंतर आम्ही शिव्याला गेली बारी आणि शिव्याच्या घाटामध्ये आम्ही फर्स्ट राऊंडला पण राहिलो आणि त्या ठिकाणीच फायनल आमची 3 नंबरची झाली. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी एकच सांगल की प्रत्येक बैलगाडा मालक, कारण मी गेली जवळजवळ 20 ते 22 वर्ष बैलगाडा पळवतोय. खऱ्या अर्थानं आमचे वडील कैलासवासी आनंदराव बुट्टे पाटील, आज आम्हाला आमच्या आई आणि वडिलांची खऱ्या अर्थानं ती आठवण जाणवती, कारण आमच्या त्या काळामध्ये जरी बैल म्हणजे कोणी पळवत नव्हतं, परंतु आमच्या वडिलांनी सांगितलं की एक छंद आहे तुम्ही करा आणि तो आम्ही केला, मनापासून केला. आज कित्येक वर्ष आम्ही तो त्या पद्धतीने या आणि खऱ्या अर्थाने ह्या बैलाने आज नाव काढलं. आणि एकच सांगल, कठीण काळामध्ये ज्यावेळेस बैल कोणी देत नाही, कारण हा बैल देताना कितीतरी जणांनी सांगितलं बैल देणार नाही, पण आज सांगतो या ठिकाणी जाहीरपणे आम्हाला काही बैलगाडा मालकांनी खऱ्या अर्थानं मदत केली, नाही असं म्हणता येणार नाही. त्यामध्ये आम्हाला नितीन टिंगरेंनी बैल दिला, राजू पाचारण्यांनी बैल दिला, या ठिकाणी तुषार मुटकेंनी बैल दिला. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याच्या अगोदरच्या ज्या बाऱ्या होत्या बैलाच्या कमी सरस व्हायच्या आणि आज जवळजवळ 17-18 घाट झाले, बैल पळतोच आमचा आणि जेवढे घाट पळालाय आज तो बैल खऱ्या अर्थानं सरसच होत गेलाय. एक आवर्जून सांगेल की जो आमचा सगळा मित्रपरिवार आहे त्या मित्रपरिवाराची खऱ्या अर्थानं आम्हाला साथ मिळाली. एक वैशिष्ट्य आहे आजच्या घाटाचं सांगाल की आज 3 राऊंड बैल पळालेत, कारण चिखलीला बाबूशेठ खाडे असतील, कारण निलेश शेठ काळे यांचं दुसरं वर्ष होतं आणि आम्ही कुठेही बॅनर बनवला नव्हता. एक आम्हाला खऱ्या अर्थानं धप्पा द्यायचा होता, परंतु शेवटी बैलगाडा आहे याच्यामध्ये कळतच असतं आणि योगायोगाने कितीतरी जणांना कळलं, पण आम्ही आज सकाळपर्यंत सांगितलं नव्हतं की जलवा आणि बकासुर आहे, परंतु त्या ठिकाणी 12:30 झाली, एक चांगली बारी त्या ठिकाणी सुद्धा झाली, कारण चिखलीचा घाट अतिशय नावाजलेला घाट. त्याच्यानंतर अचानक काळे मंडळी आम्हाला म्हटली की आपण निगोजाला करू. मी म्हटलं चला सगळ्यांची इच्छा आहे, कारण शेवटी बैलगाडा मालक एका नावाने पळत असतो, परंतु मागची जी संघटना असती ती खरी संघटना असती आणि आमची सगळा मित्रपरिवार आहे माझा आजूबाजूचा, आमचे भाचे पप्पूशेठ कामटे असतील, अतिशय चांगलं नियोजन करत असतो. आता नावं मी घेणार नाही, वेळ भरपूर झालाय, तर आमची प्रत्येक लहान सहान कार्यकर्ता आहे ना, जी चूक असेल काय असेल ते सांगत असतो. चिखलीमधनं इथं आल्यानंतर आज घाटाचा राजा आला आणि खऱ्या अर्थानं फायनलला अचानक निर्णय ठरला का खानपलटी करायचा, आणि खानपलटी करताना एकच ठरलं की बदली बैल करायची तर चारींची मग आम्ही खान बदली केला आणि आज या ठिकाणी 1 नंबरची फायनल झाली. पण आवर्जून या ठिकाणी आम्हाला तो आनंद आहे आणि त्याच आनंदाबरोबर अजून एक दुसरा आनंद आहे आमचा. दुसरी 2 वासरं होती ती आम्ही विशाल भोसले आणि दत्ता पडवळ यांना चिखलीमध्ये दिलती. आमचा राणा आणि दुसरा धडक यांनी सुद्धा चिखलीच्या घाटामध्ये आज पहिल्याच बारी केली. आज म्हणजे खऱ्या अर्थानं मी प्रामाणिकपणे हनुमानाचा भक्त आहे आणि या दोन्ही जे यात्रा आहेत ह्या हनुमानाच्या हनुमान जयंतीनिमित्त यात्रा आहेत. खऱ्या अर्थानं मी माझ्या नशीब म्हणतो की मला हनुमानच पावला आणि आज त्या हनुमानाच्या रायाने खऱ्या अर्थानं माझा हा बकासूर आहे. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे शेखर शेठ, तुम्ही ही तुम्ही जी सगळे पत्रकार आहात किंवा तुम्ही जागोजागी गावामध्ये जाता, घाटाच्या मुलाखती घेता, परंतु तुम्हाला एक सांगेल की बैलगाडा क्षेत्रामधले सगळ्यात सुरुवातीचं जे शूटिंग आहे हे विश्वास बुटे पाटलांनी घाटामध्ये चालू केले आणि माझ्याबरोबर माझ्या साथीला साथ देणारा माझा खास जोडीदार माझा सखा रामकृष्ण टाकळकर. आणि आजच्या नियोजनामध्ये जलवा जोडायचा हे रामभाऊ आणि माझं नियोजन होतं खास, आणि रामभाऊने याच्याकरता खूप सहकार्य केलं. रामभाऊला खूप काम आहे तरी सुद्धा तो खास आमच्या मैत्री खातीर आज चिखलीच्या घाटामध्ये आला आणि त्यानंतर बारी झाल्यानंतर गेला. त्यांनी सांगितलं आज 12:30 झाली तरी आपण समाधान आहे, चांगली बारी झालेली आहे. एक निश्चित बैलगाडा क्षेत्र त्यांनी चालू करण्यामध्ये मोठा ज्या माणसाचा हात आहे तो आज माझा खास जोडीदार आहे आणि आज त्याच्यामुळं आजचं जे जलवाचं नियोजन झालं हे रामभाऊ टाकळकरमुळे झाले, एवढंच आवर्जून सांगेल. बैलगाडा क्षेत्रामध्ये बरीचशी माझी मित्र मंडळी आहे. अगदी जलवासाठी आज मनोहरभाऊ थिगळे आमचे याचे संचालक आहेत आणि अध्यक्ष आहेत खरेदी विक्री संघाला, त्यांनी सुद्धा मला मोलाची साथ दिली. आमचे सर्व जो हा मित्रपरिवार आहे आमचा, या मित्रपरिवारामुळं आज ही बारी आमची घाटात चालली आणि इथून पुढे अशीच बारी चालू राहील माझी, एवढंच मी सांगेल याबद्दल. या ठिकाणी एकच सांगेल, आम्ही 3 बंधू आहेत या ठिकाणी, पण बैलगाडा क्षेत्रामध्ये आमचे मोठे बंधू शरदराव बुटे पाटील जरी बैलगाडा घाटामध्ये जरी येत नसेल परंतु खऱ्या अर्थाने त्या माणसाचं आम्हाला एवढं मोठं प्रोत्साहन असतं की कितीतरी घाटामध्ये बैलगाडा घाटामध्ये त्यांनी बैलगाडा घाटांची कामं करून दिली, परंतु खऱ्या अर्थानं जरी ते बैलगाडा घाटामध्ये दिसत नसले परंतु आमच्या बुटे पाटील फॅमिलीमध्ये खऱ्या अर्थानं, कारण त्यांनी सर्वात सुरुवातीला जी निवडणूक लढली जिल्हा परिषद आणि त्याच्यानंतर त्यांचं जे खातं होतं कृषी पशुसंवर्धन विभागाचं, त्यामुळं त्यांचा तो दांडगा अनुभव आहे. कधी जरी अडचण आली कुठल्या डॉक्टरची असेल काय असेल, खऱ्या अर्थानं आम्हाला जी मोठी साथ असती ती आमचे ज्येष्ठ बंधू भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ बुटे पाटील यांची असती. आणि आवर्जून एक याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की खऱ्या अर्थाने जी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची वरची टीम आणि जे सरकारी याच्यामध्ये भट साहेब असेल, संदीप बोधगे साहेब असेल आणि आबा शेवाळे असतील, या माझ्या पाठीमागं खऱ्या अर्थानं ह्या 4-5 मंडळीची खूप मोठी मला साथ आहे, एवढं या ठिकाणी सांगेल आवर्जून.
चालते, धन्यवाद.